राष्ट्रीय ग्रपलिंग स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून 24 खेळाडूंची निवड. दिनांक 28 ते 31 डिसेंबर रोजी ऋषिकुल विद्यापीठ, सोनीपत, हरियाणा येथे होणाऱ्या चौथ्या राष्ट्रीय ग्रपलिंग स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघामध्ये विविध वयोवजनी गटामध्ये सांगली जिल्ह्यातून 19 मुले व 5 मुलींची निवड झाली आहे. या स्पर्धा जागतिक कुस्ती महासंघाच्या मान्यतेने व ग्रपलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या सहकार्याने हरियाणा असोसिएशनने आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघ मंगळवार 26 डिसेंबर रोजी जाणार आहे. संघ प्रशिक्षक म्हणून प्रवीण पाटील, पंकज पाटील तर व्यवस्थापक म्हणून श्री अनिल पारशेट्टी व सौ कोमल चव्हाण हे काम पाहतील. सदर खेळाडूंचे जिल्हा संघटनेचे अध्यक्ष पैलवान सचिन भाऊ पाटील, उपाध्यक्ष पैलवान लक्ष्मण मंडले, सचिव माननीय श्री अमोल कदम यांनी अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या.